नमस्कार मित्रांनो, Raja Bhusari चॅनलमध्ये आपलं सहस्र स्वागत आहे. आपल्याला कॉल आलेला मयूर तोरणीतून. आपण त्यांच्या आता घराच्या इथं आलेलो आहे आणि आपण बघूया आता तो कुठला साप आहे तो त्यांच्या टाकीमध्ये आलेला आहे. जाऊया आता आपण या बिल्डिंगच्या टाकीमध्ये. इथं मयूर तोरणीच्या इथं टाकीमध्ये साप पडलेला आहे. आपण बघूया आता कुठला आहे.
बरणीमध्ये येईल ना काय?
नाही, पिशवी घे, मोठी आहे घे, मणकी घे, नाही बरणी पण चालेल. त्या टाकीमध्ये आहे. आता आपण आतमध्ये जाऊया.
बघू आतमध्ये खूप लांब आहे आतमध्ये टाकी, तर बघूया.
आपण बघूया टाकीमध्ये साप गेलेला आहे आणि कुठला आहे तो. आता आपण आतमध्ये जाऊन पकडू आणि मग दाखवूया कुठला आहे तो. चला मग टाकीत जाऊया. ठेवलं आतमध्ये?
नाही जात आतमध्ये जातो, शूटिंग केले, शूटिंग केले.
ठेवा.
भाऊ सांभाळून ना भाऊ, सांभाळून.
हां, हो हो. मोबाईल बघू इकडं. आतमध्ये बघूया कुठे आहे तो साप. दिसतो कुठं? दिसत नाही. हा बघ, पानसोळ आहे. नाही नाही, पानसोळ आहे. हा
शेगडी घ्या, शेगडी खाऊ वरती.
हा, काय नाही, पकडून झालं मी.
मम्मी बाहेर आहे, बाहेर गोंधळ. म्हणजे आतमध्ये पाणी पडेल. पाणी काळ्या कलरचं आहे. मला पण दिसतंय.
साप नका साप.
मला माहित नाही तुम्ही आले. या पोरी आल्या दोघी.
हा
मग मी त्या अनिकेतला फोन केला. मग तुम्ही पकडता ते माहित नाही, हा पकडतो माहिती होतं सुनील भाऊंचा.
बघा, पानसोळ आहे, चावत चावतो फक्त, बिनविषारी. हो का,
मम्मी जा.
पानसोळ आहे, त्याचं काय नाही, बिनविषारी.
मोठा आहे ना हो. हा.
चला
ये बघ. आम्हाला सांगायचं आता.
आपण त्याला आता पानसोळ्याला इकडे सोडूया, पाणी आमच्या इकडे किनारीला. बघा बघा चाललाय तो, सोडला आपण त्याला लगेच. चला बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ही होती आजची व्हिडिओ. तुम्हाला ही कशी वाटली? चांगली वाटली असेल लाईक करा आणि धन्यवाद.